Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात धाकधूक वाढली, वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर? सुहास की वैभव? उत्सुकता शिगेला.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. दिवाळी सणासाठी नवीन फॅशनच्या नवीन व्हरायटी तसेच नामांकित ब्रँडचे व्हाईट पॅटर्न शर्ट आणि प्रिंटेड शर्ट्स प्रथमच विट्यात. The pirates of outfit Vita येथे. कपडे खरेदी करा आणि मिळवा दोन शर्ट आणि दोन जीन्स खरेदीवर मल्टीमीडिया मोबाईल फोन फ्री, एक शर्ट खरेदीवर एक इयरबड फ्री, दोन शर्ट खरेदीवर एक मेटल ट्रिमर फ्री. आमचा पत्ता: कराड विटा रोड, जुनी पाण्याची टाकीजवळ, पॉवर हाऊस रोड, रोकडे गल्ली, विटा.
खानापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या रिंगणात एकूण 14 उमेदवार उतरले होते. मात्र प्रमुख लढत ही महायुतीचे उमेदवार सुहास बाबर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख अशीच तिरंगी झाली. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी तब्बल 4% मतदानाची टक्केवारी सरासरी वाढली आहे. त्यामुळे मतदानाचा वाढलेला टक्का कुणाला मारक तर कुणासाठी तारणहार ठरणार यावरच निवडणुकीतील विजयाचं गणित अवलंबून आहे. वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडतो याचीच उत्सुकता मतदारसंघात निर्माण झाली आहे. खानापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना शिंदे गटाचा बालेकिल्ला मानला जातो. महायुतीचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून सुहास बाबर हे रिंगणात होते. आमदार राष्ट्रवादीचाच असा निर्धार करत महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील हे पूर्ण ताकदीनिशी उतरल्याचं चित्र पाहायला मिळालं. तर राष्ट्रवादीने उमेदवारी डावलल्यानं आटपाडी तालुक्याची अस्मिता जागृत करून अपक्ष उमेदवार म्हणून राजेंद्र अण्णा देशमुख हेही विधानसभेच्या आखाड्यात उतरले. बाबर विरुद्ध पाटील विरुद्ध देशमुख अशी राजकीय वर्चस्वाची लढाई झालेल्या यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत तिन्ही गटाकडून सर्व डावपेच वापरण्यात आले. त्यामुळे सुरुवातीला एकतर्फी वाटणारी निवडणूक काटेकी टक्कर बनली होती. सन 2014 पासून खानापूर मतदारसंघाच्या आमदारकीचा बहुमान बाबर कुटुंबाकडे आहे. त्यामुळे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत परिवर्तन घडवण्याच्या इराद्यानं वैभव पाटील हे पूर्ण ताकदीनिशी उतरले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत महायुतीचे उमेदवार सुहास बाबर विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार वैभव पाटील विरुद्ध अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यातील लढत चुरशीची झाली. मतदारसंघातील एकूण 356 मतदान केंद्रांवर 1,27,852 पुरुष मतदारांनी तर 1,22,294 स्त्री मतदारांनी असे एकूण मतदार 2,50,160 इतक्या मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. झालेल्या मतदानाची टक्केवारी 71.67% इतकी आहे. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी 67.25% इतकं मतदान झालं होतं.
यंदा मात्र ही टक्केवारी तब्बल 4% वाढली आहे. त्यामुळे मतदानाचा वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडणार आणि कुणाला मारक ठरणार याचीच उत्सुकता मतदारसंघात निर्माण झाली आहे. पाहुयात ग्राफिकच्या माध्यमातून झालेलं मतदान. खानापूर विधानसभा निवडणूक मतदान अपडेट. खानापूर आटपाडी मतदारसंघाचं एकूण मतदान 3,50,996, झालेले एकूण मतदान 2,50,160. पुरुष मतदार 1,27,852, स्त्री मतदार 1,22,294. मतदानाची टक्केवारी 71.27%. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.